सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, परख सर्वेक्षण 4 डिसेंबर 2024 रोजी होत आहे आणि या संदर्भानं राज्यानं काही सूचना दिलेल्या आहेत. काय आहे परख सर्वेक्षणासंदर्भातल्या सूचना हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, 27 नोव्हेंबर 2024 रोजीचं राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांचं पत्र आहे आणि याच्यात म्हटलेलं आहे की परख राष्ट्रीय सर्वेक्षण 2024 च्या अंमलबजावणी संदर्भात काय म्हटलेलं आहे अंमलबजावणी संदर्भात की 4/12/2024 रोजी परख 2024 हे राज्यातील काही निवडक शासकीय त्यानंतर शासकीय अनुदानित खाजगी शाळेमध्ये तिसरी, सहावी आणि नववी मधील सर्व माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात येत आहे. सदर सर्वेक्षणाच्या दृष्टीने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, सदर सर्वेक्षणासंदर्भात काय सांगितलंय तर बघा, सगळ्यात अगोदर कोणते विषय आहेत परख सर्वेक्षणासाठी, तर याच्यामध्ये जे विषय आहे अगोदर शाळा पाहूया. शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या खाजगी अनुदानित, खाजगी विना अनुदानित सगळ्या शाळा आहे, म्हणजे खाजगी अनुदानित आहे, विना अनुदानित आहे. वर्ग तिसरी, सहावी आणि नववी. तिसरीसाठी पायाभूत स्तर भाषा, गणित आणि EVS, तर सहावीसाठी पूर्वतयारी स्तर भाषा, गणित आणि EVS, नववीसाठी माध्यमिक स्तर भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र हे विषय आहेत. तिन्ही वर्गाची 4 डिसेंबर 2024 रोजीची ही सर्वेक्षण होत असून वस्तुनिष्ठ, बहुपर्यायी, विचारप्रवर्तक, उच्चस्तरीय चिंतनात्मक व उपयोजनात्मक प्रश्न यासाठी विचारले जाणार आहे. इयत्ता तिसरीसाठी पायाभूत स्तरावरील अध्ययन निष्पत्ती, सहावीसाठी पूर्वतयारी स्तरावरील अध्ययन निष्पत्ती व नववीसाठी माध्यमिक स्तरावरील अध्ययन निष्पत्ती यावर आधारित हा अभ्यासक्रम आहे. म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकावर आधारितच हे सर्वेक्षण आहे. मित्रांनो, या संदर्भात प्रत्यक्षामध्ये सर्वांना याची जाणीव करून द्यावी, सूचना द्यावी. ज्या शाळांना या कालावधीत सुट्टी वगैरे असेल अशा शाळांना या कालावधीमध्ये प्रत्यक्षात विद्यार्थी उपस्थित राहावे, शिक्षक उपस्थित राहावे. सकाळ आणि दुपार सत्रात, म्हणजे काही इमारतीमध्ये सकाळ सत्रात काही वर्ग असतात, दुपार सत्रात काही वर्ग असतात, मात्र असं काहीही असलं तरी संपूर्ण दिवसभर सर्वेक्षणाचे वर्ग आपल्याला या दिवशी उपस्थित ठेवायचे आहेत. त्यानंतर कालावधी वेळापत्रक दिलेलं आहे. सकाळी 8 वाजल्यापासून 10:30 पर्यंत क्षेत्रीय अन्वेषक येऊन आपली ते जी कार्यवाही आहे ती कार्यवाही करतील. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं पट, विद्यार्थी नाव, वजन, वय, संवर्ग, म्हणजे विद्यार्थ्याचं वजन पण लिहायचं आहे म्हणून विद्यार्थ्याचं वजनची माहिती या पद्धतीने हे रकाने आपण तयार करून ठेवायला पाहिजे. मुख्य शिक्षकांनी जे वर्ग आहेत त्या वर्गाच्या शिक्षकांनी 8 वाजता FI आपल्या शाळेवर येणार असून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत म्हणजे अगदी 5 वाजेपर्यंत तर हेच चालणार आहे. शिक्षक प्रश्नावली भरून घेणे, शाळा प्रश्नावली भरून घेणे, विद्यार्थी प्रश्नावली भरून घेणे, हे सगळं प्रत्यक्षात आणि फील्ड नोट हे सगळं 5 वाजेपर्यंत आटपणार असून विद्यार्थी आपल्याला सगळं संपल्यानंतरच सोडवता येणार आहेत. सोडवता येणार आहे विद्यार्थ्यांना तशा प्रकारच्या आपल्याला सूचना द्याव्या लागतील. या सगळ्या प्रकारच्या सूचना FIसाठी दिलेल्या आहे, मात्र शाळेसाठी देखील याच्यामध्ये सूचना दिलेल्या आहे. सर्वेक्षणाकरिता शाळेने कोणती पूर्वतयारी करायची याचा आपण स्वतंत्र व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ना आय बटनवर देखील दिलेला आहे. राज्यावरून, राष्ट्रीय स्तरावरून, जिल्हा स्तर आणि तालुका स्तर या सगळ्या स्तरावरून शाळेला या कालावधीमध्ये या दिवशी भेटी दिल्या जाणार आहेत. या पद्धतीनं प्रत्यक्षात आपल्याला सर्वेक्षणाच्या दृष्टीने सूचना देण्यात आलेल्या आहे. आपण सगळ्यांनी या सूचनेची अंमलबजावणी करावी आणि सर्वेक्षण आपलं सुकर होईल या दृष्टीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.